शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले सध्या या ना त्या कारणामुळे सतत चर्चेमध्ये आहेत. मध्यंतरी शिवसेनेच्या फुटीमागे रश्मी ठाकरे यांचा हात असल्याचा दावा करून त्यांनी एक खळबळ उडून दिली होती आणि सध्या ते चर्चेमध्ये आहेत ते त्यांच्या अघोरी पूजेच्या व्हिडिओमुळे. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे. भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. यावेळी महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनीच हा व्हिडिओ शेअर केला होता. याआधी दोन दिवसापूर्वीच ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी असाच भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ शेअर केला होता आणि आता मात्र मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांच्याकडूनच भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सध्या तेजीने व्हायरल होताना दिसतोय. निवडणुकापूर्वी भरत गोगावले यांनी अघोरी पूजा केला असल्याचा दावा आता सूरज चव्हाण यांनी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले हे अर्धनग्न अवस्थेत दिसत आहेत, म्हणजे अंगावरती फक्त टॉवेल गुंडाळलेला आहे, वरती काही सदरा किंवा शर्ट नाही आणि समोर एक अघोरी बाबा असल्याचा तो एक व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या पुढे कॅप्शन देताना सूरज चव्हाण यांनी लिहिलेलं आहे, शेठ अधिक अघोरी पूजा बरोबर पालकमंत्री आणि पुढे क्वेश्चन मार्क. म्हणजेच भरत गोगावलेंचा व्हिडिओ पोस्ट करत सूरज चव्हाण यांनी भरत शेठ आणि अघोरी विद्या म्हणजेच पालकमंत्री का असा सवाल उपस्थित केलेला आहे. मागील काही दिवसापासून रायगडच्या पालकमंत्र्यावरून सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्ये शीतयुद्ध असल्याचं समोर आलं आणि हा व्हिडिओ शेअर करत आता सूरज चव्हाण यांनी निवडणुकांपूर्वी भरत गोगावले यांनी ही अघोरी विद्या अघोरी पूजा केली आहे, म्हणजेच ही अघोरी पूजा आता रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून केली आहे का असा सवाल, असा प्रश्नचिन्ह आता सूरज चव्हाण यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. या अगोदरही वसंत मोरे यांनी भरत गोगावलेवरती असेच अघोरी कृत्य करत असल्याचे आरोप केले होते. गोगावलेंनी निवडणुकीच्या वेळी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा आरोप वसंत मोरेंनी केला. सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बगळामुखी मंदिरातून अकरा पुजारी बोलावून भरत गोगावलेंनी पूजा केल्याचा आरोप त्यांनी केला होता. एवढंच नाही तर राज्यातून मांत्रिक आणून गोगावले अघोरी पूजा घालायचे असा आरोप सुद्धा वसंत मोरे यांनी केला होता. पूजेचे व्हिडिओही त्यांनी शेअर केले आहेत. तुमचा तुमच्या कामावरती विश्वास नाही का, मग अघोरी पूजा का घालताय असा सवाल सुद्धा वसंत मोरे यांनी उपस्थित केला आहे. त्या पूजेसाठी इतर राज्यातून मांत्रिक बोलवण्यात आले आणि त्या पूजेचे व्हिडिओ आमच्या जवळ उपलब्ध आहेत. जर गोगावले यांनी हे आरोप नाकारले तर आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाकडे तक्रार सादर करू असं देखील वसंत मोरे यांनी सांगितलेलं आहे.
वसंत मोरे यांच्या या प्रश्नाला, त्यांच्या या आरोपाला प्रत्युत्तर देत असताना भरत गोगावले यांनी सांगितलं की जर मला अघोरी पूजाच करायची असती तर मी पालकमंत्र्यासाठी पूजा केली नसती का, असा प्रतिसवाल त्यांनी वसंत मोरे यांनी यांना केलेला आहे. ते म्हणाले, आम्ही पंढरपूर, सिद्धिविनायक आणि स्वामी समर्थ यांचे भक्त आहोत, आम्ही असली अघोरी पूजा करत नाही, असं देखील भरत गोगावले यांनी वसंत मोरे यांना उत्तर दिलं होतं. त्यानंतर आता सूरज चव्हाण यांनी भरत गोगावले यांचे हे अघोरी पूजा करत असलेला दुसरा व्हिडिओ शेअर केला आणि आता तो पालकमंत्र्यासाठीच त्यांनी केलेला आहे असा दावा सुद्धा किंवा असा सवाल सुद्धा त्यांनी आता उपस्थित केलेला आहे. त्यांच्या या व्हिडिओवरती अद्याप तरी भरत गोगावले यांचं कोणतंही प्रत्युत्तर किंवा त्यांची कुठलीही प्रतिक्रिया अजून तरी समोर आलेली नाही. एकंदरीत भरत गोगावले यांच्या या अघोरी पूजेवरती तुमचं मत काय आहे सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.